श्री स्वामी समर्थ. आपणा सर्वांचे Shree Sakhi या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमा आणि या दिवशी केल्या जाणाऱ्या काही खास सेवांबद्दल जाणून घेणार आहोत. मात्र त्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहायला विसरू नका. pournima ही पुण्यफलदायक असते. pournima ही पूर्ण करणारी असते. pournima व्रताचे महत्त्व ब्रह्मवैवर्त आणि नारद पुराणांमध्ये केलेले आहे. आज रविवार दिनांक 21 जुलै 2024 गुरुपौर्णिमा. पौर्णिमेच्या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेचे देखील महत्त्व आहे. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केली जाते. असे म्हटले जाते की चंद्र हा गणपती बाप्पांना बघून हसला, त्यामुळे गणपती बाप्पांनी त्यांची कला क्षीण होतील असा शाप त्यांना दिला. चंद्राने देखील म्हटले की माझी पूजा करणाऱ्याने गणपती बाप्पांची पूजा करावी, असे केल्यास त्या व्यक्तीस मला अर्घ्य दिल्याचे पूर्ण पुण्यफळ मिळेल. पौर्णिमेच्या दिवशी रात्री चंद्रास अर्घ्य देणे जास्त लाभदायक असते. या दिवशी चंद्राला अर्घ्य देऊन त्याची पूजा केल्याने आपली पौर्णिमेची पूजा पूर्ण होते. तांब्याच्या कलशात पाणी भरून त्यात अक्षता, कच्चे दूध, गंगाजल आणि शक्य असल्यास मोती टाकावा. अर्घ्य दिल्यानंतर हा मोती धुवून स्वच्छ करून ठेवावा. पुढच्या पौर्णिमेस अर्घ्य देताना पुन्हा याच मोत्याचा वापर करता येतो. पौर्णिमेच्या दिवशी पहाटे लवकर उठून आंघोळ करण्याचे देखील विशेष महत्त्व आहे. यामुळे आपल्या व्याधी नाहीशा होतात. आपल्याकडून कळत नकळत ज्या चुका, पापे, अपराध घडतात त्यासाठी देखील आपल्याला देवांकडून माफी मिळते. या दिवशी ब्राह्मणांना खीर खाण्यास देण्याचे देखील महत्त्व आहे. आपल्याला किंवा आपल्या घरातील कुणा सदस्याला जास्त राग येत असेल तर अशा वेळी खरा मोती पौर्णिमेच्या काळात दुधात बुडवून ठेवावा आणि दुसऱ्या दिवशी चांदीमध्ये मढवून तो जास्त राग येणाऱ्या व्यक्तीने परिधान करावा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. श्री स्वामी समर्थ.